राज्याचे माजी सहकार मंत्री तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन करण्यात आलं.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत शुक्रवारी सायंकाळी राज्याचे माजी सहकार मंत्री तथा सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते आमदार सुभाष देशमुख यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आमदार सुभाष देशमुख यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या. सोलापूर सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सोलापूर पर्यटन सप्ताहाचं महत्त्व स्पष्ट करताना शहर जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांना भेटी देण्याचं आणि सोलापूरच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
आणि मग यावर्षी सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून 5 P वरती, म्हणजे सोलापूरच्या 5 म्हणजे प्लेसेस, ठिकाणं जे आहेत, ऐतिहासिक ठिकाणं असतील, धार्मिक स्थळं असतील किंवा काही गावं नाविन्यपूर्ण गावं काम करत असतील किंवा संग्रहालय, प्राणी संग्रहालय वगैरे, बगीचे वगैरे असतील, म्हणजे प्लेसेसचं एक मार्केटिंग करावं. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रॉडक्ट आहेत, प्रॉडक्टचं एक मार्केटिंग, मग ते औद्योगिक मार्केटिंग असेल किंवा कृषी मार्केटिंग असेल किंवा माझ्या माता भगिनींनी केलेले उत्पादन, बचत गटाने केलेले उत्पादन याचंही मार्केटिंग असेल, म्हणजे प्रॉडक्टचं मार्केटिंग एक करावं. त्याचबरोबर पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व जे आहे, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले अनेक व्यक्ती असे आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कोण IAS आहे, IPS आहे, उच्च पदावरती शास्त्रज्ञ असतील, डॉक्टर असतील, त्याच्यानंतर उद्योगपती असतील, कलाक्षेत्रातले असतील, क्रीडा क्षेत्रातले, वेगवेगळ्या क्षेत्रातले व्यक्तिमत्व जे आहेत त्यांचंसुद्धा मार्केटिंग व्हावं आणि सोलापूरचं नावलौकिक व्हावं. याचबरोबर प्लेसमेंट, नोकऱ्या, जे सातत्यानं भेडसावणारा प्रश्न आहे तो तरुण मुलांच्या हाताला काम. आणि मग ह्या पर्यटनाच्या, ह्या मार्केटिंगच्या माध्यमातून रोजगार कसा जास्त निर्माण होईल, आज आहे त्या कंपन्यांच्या टायअप करून त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडे रोजगाराच्या संधी काय आहेत त्या संधी ह्या तरुण मुलांना कौशल्य विकासाच्या माध्यमातून प्लेसमेंट देण्याचा, त्यांना नोकऱ्या देण्याचा एक प्रयत्न. आणि शेवटचा पी म्हणजे पर्यावरणच्या बाबतीमध्ये सोलापुरात वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात व्हावी, हरित सोलापूर व्हावं, स्वच्छ सोलापूर व्हावं, ही एक भावना घेऊन 5 पी घेऊन सोलापूरचं काम करायचा विचार करतो आहे. या बाबतीमध्ये मी समस्त सोलापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकाला विनंती करणार आहे, यासाठी आपण सर्वांचा सहभागाची गरज आहे. म्हणून सामान्य माणसापासून म्हणजे विद्यार्थ्यापासून, प्राथमिक शाळेतले विद्यार्थी असतील ते ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, शेतकरी असतील, सर्वांचाच सहभागानं ह्या सर्व गोष्टी शक्य होतील असं एक मला वाटतंय.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, रविकांत बगले, आनंदराव बिराजदार, राजू गायकवाड, राजेश कानडे, कृष्णा रेळेकर, मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.